हिंदीची सक्ती, मराठीसाठी मोर्चा, दोन्ही ठाकरे बंधू मैदानात, विजयी मेळावा आणि युतीची चर्चा, या सगळ्यातून राज ठाकरे बराच काळ शांत होते. पण आता त्यांनी थेट मोठी पोस्ट लिहून पुन्हा एकदा युतीच्या चर्चेला आगळीच दिशा दिली आहे. आता सुरुवातीलाच माझा मुद्दा तुम्हाला समजला असेलच की युतीची चर्चा माध्यमांनी उगाच तयार केली आहे का, की या चर्चेला मनसे आणि शिवसेनाही तितकेच जबाबदार आहेत? चला तर मग यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. नुकतंच नाशिकजवळ इगतपुरीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिबिर पार पडलं. यावेळी काही अनौपचारिक गप्पांमध्ये माध्यमांनी राज ठाकरे यांना युतीबद्दल विचारलं. त्यावर राज ठाकरे म्हणाले, युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता? मात्र या एका वाक्यावर काही वृत्तपत्रांनी आणि काही चॅनल्सनी वेगवेगळा अर्थ लावला आणि बातम्या चालवल्या. याचाच निषेध करत राज ठाकरेंनी एक मोठी पोस्ट लिहून माध्यमांवर नाराजी व्यक्त केली आहे. आता यामुळे प्रश्न पडतो की युती होणार नाहीये का? पण मुद्दा असा आहे की ही चर्चा फक्त माध्यमांनी केली का? तर याचं उत्तर म्हणजे नाही. महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू मराठीसाठी एकत्र आले. दोघांनी एकत्र मोर्चा काढला, भाषणं झाली, एकत्र स्टेजवर उभे राहिले. याचवेळी प्रश्न पडला, जर मराठीसाठी एकत्र येऊ शकतात तर राजकारणात एकत्र का नाही? हा प्रश्न माध्यमांनी विचारताच कार्यकर्त्यांनी एकत्र या अशी थोडीशी गळ घातली. याशिवाय त्याआधीच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी शिवसेना आणि मनसे युतीवर सकारात्मक संकेतही दिले. उद्धव ठाकरे यांनी तर विजयी मेळाव्याच्या स्टेजवरच सांगितलं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आता बघा, हे विधान कोणा पत्रकारांनी तयार केलं नव्हतं, तर ते खुद्द स्टेजवर उद्धव ठाकरेंनी केलं होतं. त्यानंतरच पुन्हा एकदा अनेक कार्यकर्त्यांनी, मनसैनिकांनी, शिवसैनिकांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या. एकत्र युती झाली पाहिजे, ताकद वाढली पाहिजे अशा प्रतिक्रिया दिल्या गेल्या. एवढंच नव्हे तर मनसेचे जुने नेते प्रकाश महाजन यांनी देखील परिस्थिती पाहता युती योग्यच असं सांगितलं. त्यामुळेच त्यांना इगतपुरी शिबिरात बोलावलं गेलं नाही असंही राजकीय वर्तुळात बोललं जातं. राज ठाकरे स्वतः जरी शांत राहिले तरी कार्यकर्ते, नेते, स्टेजवरील भाषणं सगळ्या गोष्टीमुळे युतीची चर्चा बाहेर आलीच. शिबिरात पत्रकारांनी विचारलं तेव्हा चर्चा तुमच्याशी करायच्या का असं उत्तर आलं. म्हणजेच युतीचं अजून काही स्पष्ट नाही आहे, मात्र यामुळं संभ्रम जास्तच वाढलाय. यावर काही जण म्हणतात की भाजपला उत्तर भारतातील हिंदी भाषिक मतं जोडायचेत, म्हणूनच ही चर्चा मुद्दाम आणली जाते, पुढे ढकलली जाते. कारण राज ठाकरेंचा हिंदी विरोध उभा राहिला तर हिंदी पट्ट्यातील मतदार भाजपकडे वळतील असंही सांगितलं जाते. पण याला अजून कोणताही ठोस पुरावा नाहीये. एक मात्र नक्की, ही चर्चा फक्त माध्यमांनी तयार केलेली नाहीये, ती आधी स्टेजवर, भाषणात, कार्यकर्त्यांच्या बोलण्यातूनच बाहेर आली आणि मग त्याच्या बातम्या झाल्या.
म्हणूनच युती होणार की नाही हे ठरवणारे माध्यम नाहीत, तर ते ठरवतील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेच. मात्र या सगळ्या पेच प्रसंगावर तुमचं मत काय? एक नागरिक म्हणून आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास आवर्जून लाईक आणि शेअर करा.